अध्यक्ष महोदय, हे खरेदी केंद्र तर सुरू झालेत, परंतु या खरेदी केंद्रामध्ये ज्या वेळेला आपण माल घेऊन जातो अशा विविध अडचणींचा सामना निश्चितपणे आज शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी करावा लागतोय. अध्यक्ष महोदय, काही नियम व अटी या शिथिल करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये सर्वात पहिली अट म्हणजे बायोमेट्रिक जे आपण यावर्षी नव्याने सुरू केले, या बायोमेट्रिकची मोठी समस्या आणि त्याच्यामध्ये विलंब, मोठा वेळ त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायला शेतकऱ्यांना त्या ठिकाणी लागतो. बऱ्याचदा असं होतं अध्यक्ष महोदय की शेतकऱ्यांचे थंब त्या ठिकाणी मॅच होत नसल्या कारणाने निश्चितपणे पंचवीस ते तीस मिनिटं रजिस्ट्रेशन करायला एका शेतकऱ्याला त्या ठिकाणी घालावे लागतात. याचबरोबर अध्यक्ष महोदय, हे जे काही बायोमेट्रिक सुरू केलंय, एका कुटुंबामध्ये विविध लोकांच्या नावावर, शेतकऱ्यांच्या नावावर शेती असल्या कारणाने प्रत्येक शेतकऱ्याला आज त्या ठिकाणी सीसीआय किंवा नाफेड सेंटरवर स्वतःहून जावं लागतंय. कुणी नोकरीला बाहेर असेल तर त्यांना या योजनेचा लाभ घेता येत नाही. त्यामुळे माझी मंत्री महोदयांना पहिली विनंती आहे की आपण या बायोमेट्रिकमध्ये काही सुधारणा करणे गरजेचे आहेत.